तुम्हाला माहिती आहे का, पुणे ही एक अद्भुत जागा आहे. मग त्याला तुम्ही गाव म्हणा, शहर म्हणा, आता तर ते शहराच्या पलीकडे गेलं आहे. मध्यवस्तीपासनं तीस पस्तीस चाळीस किलोमीटर तुम्ही गेलात तरी शहर संपत नाही. पण पुणे ही खरोखर अद्भुत जागा आहे. मला नेहमी असं वाटतं की पुणे हे समुद्रातल्या शिंपल्यासारखं आहे, की स्वाती नक्षत्राचा थेंब पडला की त्या शिंपल्यात मोती तयार होतो. आणि तुम्ही इतिहासात डोकावून बघितलं तर असे अनेक अनेक थोर पुरुष तुम्हाला सापडतील की त्यांचा जन्म पुण्यातला नाही, पण ते पुण्यात आले आणि मोठे झाले. अगदी मग पेशवे असतील, बाळ गंगाधर टिळक असतील, अण्णा कर्वे असतील, आणि अशी अनेक नावं आहेत की ते या भूमीत आले आणि मोठे झाले. एकदा माणूस इथं आला की त्याला हे शहरच सोडावं असं वाटत नाही. काय काय गोष्ट असेल की याच्या मातीमध्ये, इथल्या हवेमध्ये, इथल्या पाण्यामध्ये काय असेल ते माहिती नाही, पण लोकं नावं ठेवतात पुण्याला. दहा पंधरा वीस वर्ष पुण्याची झाली तरी ते पुण्याला नावं ठेवतात. कालांतराने ते पुणेकर म्हणून इतरांशी भांडायला लागतात आणि त्यांना बाहेर न येणारे नको असतात. पण कोणी ना कोणीतरी कधीतरी पुण्यामध्ये नव्याने आलेलं असतं. अगदी कसब्या पुण्यातले जुने पूर्वज सोडले, जुने वंश, जुने रहिवासी सोडले तर कोणाचे ना कोणाचे तरी पूर्वज पुण्यामध्ये आलेले असतात. पण बाहेरचे असो अथवा इथले असो, किंबहुना बाहेरचे आणि इथले हा वादच नाही. ज्याचं पुण्यावर प्रेम आहे तो पुणेकर आहे असं म्हणलेलं चालेल, पण खऱ्या पुणेकरांना हे चालणार नाही, त्याबद्दल ते माझ्यावर टीका करतील. पण जो इथे येतो तो या शहराच्या प्रेमात पडतो आणि इथंच राहतो हे नक्की. याला खूप मोठा इतिहास आहे, वर्तमान आहे आणि त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. तुम्हाला पुण्याविषयी माहिती आहे का? काही गोष्टी तुम्हाला माहिती असतील आणि काही नसतील. आपण सगळ्याच बघू, माहिती असलेल्या आणि नसलेल्या. कसबे पुणे ही पुण्याची अगदी जुनी वस्ती आहे, किमान दोन हजार वर्ष जुनी आहे. आणि त्या वस्तीचं ग्रामदैवत किंवा त्या वस्तीतलं देऊळ म्हणजे कसबा गणपती. त्या वस्ती जास्त जुनी आहे का देऊळ जास्त जुनं आहे हे सांगणं खूप अवघड आहे, कारण एक चारशे पाचशे वर्ष मागं गेलं तर त्याच्या आधीचे कागद मिळत नाहीत. जे काय आहे ते ताम्रपट आणि शिलालेख यावर अवलंबून राहतं. पण या संदर्भातला तसा ताम्रपट किंवा शिलालेख मिळाला नाहीये. तेव्हापासून आज तागायत पुणेकरांची ज्यावर अतूट श्रद्धा आहे आणि पुण्यातलं अगदी जुनं गणपतीचं स्थान म्हणजे कसबा गणपती. आजही अनेक शतकं ही घरातल्या शुभकार्याची अक्षत गणप कसबा गणपतीला द्यायची प्रथा आहे. थोडा मोठ्यांपासनं म्हणजे अगदी पूर्वापार टिळकांनी सुद्धा ही अक्षत इथे दिल्याचे अगदी उल्लेख आहेत. टिळकांच्या आठवणी आणि आख्यायिका किंवा टिळकांच्या चरित्रात आपल्याला बघायला मिळतं. त्यांच्या घरातल्या प्रत्येकाने मंगलकार्याची अक्षत इथे दिलेली आहे. सर्व लहान थोर आवर्जून इथे येतात जेव्हा घरात मंगल कार्य असेल तेव्हा.
कसबा गणपतीने अनेक स्थित्यंतरं पण बघितलेली आहेत की ज्यांनी मराठी सत्तेचा झेंडा सगळीकडे फडकवला किंवा ज्यांनी मराठी सत्ता स्थापन केली ते छत्रपती शिवाजी महाराजांचं घर म्हणजे प्रसिद्ध लाल महाल इथे समोर होता. त्यानंतर शनिवारवाडाही इथनं हाकेच्या अंतरावर झाला. कसबा गणपतीचं अजून एक आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे पुण्यातल्या इतर सर्व मंदिरांमध्ये घडवलेल्या मूर्ती आहेत, पण कसबा गणपती असा आहे की इथे तांदळा आहे, इथे त्याला इथे तुम्हाला त्याला सोंड असलेली किंवा हा चार हात असलेले दिसणार नाही. ही स्वयंभू मूर्ती असं सांगितलं जातं. याला जयती गजानन असं म्हणलं जातं की तुम्ही कुठल्याही कार्याची सुरुवात देवापुढे इथे आशीर्वाद घेऊन केली की तुमचं कार्य हमखास यशस्वी होतं अशी श्रद्धा आहे. इथेच पलीकडे देवळातनं बाहेर पडलं आणि उजव्या हाताला खाली गेलं की जो भाग येतो त्याला फणियाळी असं म्हणतात. तिथे ग गडकरी राहत असत, राम गणेश गडकरी, आणि त्यांचं नवीन नाटक लिहून झालं की ते हमखास इथे येऊन गणपतीच्या समोर ठेवत असत असं कोठीवाले नवीन यांनी जे गण गडकरींचं चरित्र लिहिलंय त्यामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. अगदी अलीकडेच आता या भागाचं रिस्टोरेशन सुद्धा झालेलं आहे आणि समोर म्युरलही झालेली आहेत. त्यात गणेश पुराणातली गणपतीची विविध रूपं साकारलेली आहेत आणि ती पण भक्तांची या इथे भक्ती वाढवतील यामध्ये शंका नाही. पुण्यामध्ये गणपती उत्सव जो चालू झाला तिथे कसबा गणपतीच्या नावाने गणपती उत्सव चालू झाला, तो आजही पुण्यातल्या मानाच्या जी मिरवणूक निघते अनंत चतुर्दशीचे त्या तिथे अग्रभागी असते. आणि असा हा कसबा गणपती गेली शतकानुशतकं पुणेकरांचं श्रद्धास्थान राहिलेला आहे. कसबा गणपतीच्या मंदिरातून आपण बाहेर पडलो की डाव्या हाताला समोर एक इमारत दिसते. तिथे इमारतीच्या खाली तुम्ही गेलात की तिथे एक गणपतीचं स्थान आहे आणि हा गणपती अगदी वेगळा आहे. गाणपत्य संप्रदायात या गणपतीचं खूप महत्व महत्त्व आहे. अशा गणपतीचं दर्शन होणं हे सुद्धा भाग्य आहे आणि असे गणपती खूप दुर्मिळ असतात. याचं वैशिष्ट्य काय आहे तर मांदाराचं झाड असतं. मांदाराचं झाड म्हणजे काय तर आपण रुईचं झाड आपल्याला माहिती असतं, रुईची पानं जी असतात त्याची माळ आपण मारुतीला दर शनिवारी घालतो, शनीला घालतो.
त्याला जांभळसर निळसर फुलं येतात आणि तसंच झाड असतं, त्याला जेव्हा पांढरी फुलं येतात तेव्हा त्याला श्वेतार्क किंवा मांदार असं म्हणलं जातं. या झाडामध्ये, या झाडाच्या मुळामध्ये एकवीस वर्षांनी गणपती तयार होतो किंवा स्वयंभू गणपती असतो असं मानलं जातं. काही जण त्याची मुळी काढून पण गणपती करून घेतात. कसबा गणपतीच्या मंदिरामध्ये जवळजवळ एकशे आठ एकशे दहा वर्षापूर्वी इस्लामपूरकर बुवा कीर्तन करत होते, तेव्हा त्यांना असा दृष्टांत झाला की समोरच्या वाड्यामध्ये मंदाराच्या झाडाच्या मुळ्यामध्ये मी आहे, तू येऊन मला काढ. आणि ते तिथे आले आणि ते झाड उन्मळून पडलं आणि त्यांना मुळीमध्ये गणपती मिळाला. अशी याबाबतची गोष्ट आहे जी आपल्याला गणेश कोशामध्ये वाचायला मिळते. त्या साधारणतः पूर्णाकृती गणपती या मुळ्यांमधनं मिळत नाही. मग हा गणपती तिथे राळ आणि इतर गोष्टी लावून पूर्णाकृती केलेला आहे. आणि कसबा गणपतीला तुम्ही आलात तर बरोबर समोर डाव्या हाताला या गणपतीचं छोटेखानी देऊळ आहे. कसब्यामध्ये अजूनही आवर्जून दर्शन घेतलेलं असं मंदिर आहे, ते म्हणजे गुंडाचा गणपती. हे फारसं लोकांना माहिती नाही आहे. हे कसबा गणपतीपासून चालत अंतरावर आहे. फडके हौद असेल, आता तर मेट्रोचं स्टेशनच या गणपतीजवळ झालंय. मेट्रो तुम्ही कसबा पेठ मेट्रो स्टेशनमध्ये उतरलात की अगदी चालत अर्ध्या मीटरच्या अंतरावर हा गणपती आहे. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि काही जणांच्या मतानुसार, काही अभ्यासकांच्या मतानुसार इथली जी मूळ मूर्ती आहे ती शिलाहारकालीन आहे. ती मूळ मूर्ती जी होती त्या मूर्तीवर इतका शेंदूर साठला की साधारण तीन फूट बाय तीन फूट एवढा शेंदूर साठला होता. आणि सत्तर बहात्तर साली तो शेंदूर पडला आणि ते शेंद्राचं कवच तसंच्या तसं राजा केळकरमध्ये आपल्याला, राजा केळकर म्युझियममध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि मग त्या कवचावर, त्या कवचाला साधर्म्य साधेल अशी मूर्ती देशपांडे नावाच्या मूर्तिकारांनी वारज्याच्या खाणीत तयार केली. आणि ही मूर्ती काही टन वजनाची आहे, एवढं त्याचं वजन आहे. हत्तीचं शिर मानवी शरीरावर बसवलं की कसं दिसेल, तंतोतंत तसं दिसणारी ही मूर्ती आहे आणि फार सुंदर असं ते रूप आहे. तुम्ही गंडाचं गुंडाचा गणपतीला दर्शन घेतलं कधी पहिल्यांदा जेव्हा तुम्ही याल तेव्हा दिवसभर तुमच्या डोळ्यासमोर ती मूर्ती राहील. विनायक रामचंद्र तथा अण्णासाहेब पटवर्धन नावाची एक फार मोठी व्यक्ती पुण्यात होऊन गेली, ज्यांना टिळक गुरु मानत असत आणि त्यांचं अप्रबुद्ध म्हणजे बाळ पाळेकर यांनी लिहिलेलं चरित्र पण उपलब्ध आहे, जे एकोणीसशे तेवीस साली लिहिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं लिहिलंय की अण्णासाहेबांच्या ज्या मातोश्री होत्या त्यांची मुलं वाचत नसत, त्यामुळे त्या या गणपतीला सूर्योदय ते सूर्यास्त जवळजवळ बारा तास प्रदक्षिणा घालत असत. आणि अण्णासाहेबांच्या वडिलांचा यावर काही विश्वास नव्हता. शेवटी बारा बारा तास प्रदक्षिणा घातल्यावर जे व्हायचं तेच झालं, त्यांचे पाय सुजले तरी सुद्धा त्या खुरडत प्रदक्षिणा घालत असत.
एक दिवस गणपतींनी पुजाऱ्याला सांगितलं की तिला सांग तुझी सेवा पोचली, तुझं काम होऊन जाईल म्हणून. पण त्या म्हणल्या की तू कशाला मध्ये पाहिजे, गणपतीला मला सांगू दे. आणि तरी सुद्धा त्या तशाच प्रदक्षिणा घालाय घालत राहिल्या. ते एक दिवस प्रदक्षिणा मार्गावर गणपती उभा होता, त्याच्या हातामध्ये भांडं होतं, नंतर पळी होती आणि त्यांनी पळीनी पायावर जेव्हा तीर्थ शिंपडलं तेव्हा त्या बाईंचे पाय एकदम सरळ झाले आणि त्या चालत चालत घरी आल्या. आणि त्या उपासनेनी जो मुलगा झाला ते म्हणजे अण्णासाहेब पटवर्धन. अण्णासाहेब पटवर्धनांचं चरित्र आवर्जून वाचण्यासारखं आहे. थोर गाणपत्य, अत्यंत मोठे क्रांतिकारक आणि ते मुंबईला जाऊन एका वेळेस वकिली आणि वैद्यकी शिकले होते आणि त्या काळातले अत्यंत निष्णात वैद्य ते मानले जात. शनिवारवाड्याच्या मागच्या बाजूला त्यांचं घर आहे, आता काहीशा पडक्या अवस्थेत आहे, सकाळ ऑफिसच्या बाहेर ते आहे. ते सकाळी आठ वाजता औषधं द्यायला बसले की रात्री अडीच वाजता उठत असत आणि ते काढे लिहून देत असत लोकांना. मग काही लोकांनी काय चालू केलं की रोगी काय सांगतोय तो रोग लिहून घ्यायचा आणि अण्णासाहेब जे काढे सांगतील ते त्यातल्या सगळ्या गोष्टी लिहून घ्यायच्या. आणि मग अण्णासाहेब त्यांना म्हणले की हे बघा तुम्ही लिहून घ्या, पण माझ्या मृत्यूनंतर हे काढे चालणार नाहीत, कारण मी जी औषधं देतो त्यामागं माझी तपश्चर्या आहे आणि मी सुंठ दिली तरी कॅन्सर बरा होईल अशी त्यामध्ये त्या तपश्चर्येमागे ताकद होती. आणि त्या गुंडाच्या गणपतीशी अण्णासाहेब पटवर्धनाचं सुद्धा नाव जोडलेलं आहे. गुंडाचा गणपती नाव कसं पडलं तर नागोजी गुंड हा नाना फडणीसांचा सहकारी होता आणि तो त्या तिथे राहत असे. तर त्याच्या घरासमोर देवळीत असा त्याचा दोनशे वर्षापूर्वीचा दोनशे पंधरा वर्षापूर्वीचा उल्लेख आहे आणि गुंड या आडनावावरनं त्याला गुंडाचा गणपती असं नाव पडलेलं आहे. कसब्यातलं चौथं गणपतीचं मंदिर म्हणजे कागदीपुऱ्यामध्ये आहे. जिथे डेंगळे पूल आहे तिथे कुंभारवाडा आहे, तिथनं तुम्ही पुढे आलात की एम एस सी बीची एक बिल्डिंग लागते, तिथं उजव्या हाताला वळलं की समोरच या गणपतीच्या देवळाचा कळस आपल्याला दिसतो. याचं वैशिष्ट्य असं आहे की साधारणतः गणपतीची मूर्ती उंच बैठकीवर बसवलेली असते, इथे मात्र गणपती खाली बसला आहे आणि त्याच्यासमोर शिवलिंग आहे की जणू काही तो पूजा करतोय शंकराची, आणि गणपती आणि शिवलिंग हे सगळे एका दगडात घडवलेले आहेत. मोठी मूर्ती आहे खूप आणि असं स्थान माझ्या तरी माहितीत नाही की गणपती आणि शिवलिंग एका ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील आणि एकाच ठिकाणी त्याची पूजा पण तुम्हाला करता येईल. आता हे स्थान किती जुनं आहे तर आपल्याला दुर्दैवाने असं असतं की मंदिरं जी बसवली जातात त्याच्या नोंदी ठेवल्या जात नाहीत, त्यामुळे एक मूर्ती इथं कोणी बसवली, इथली जुनी लोकं असं सांगतात की ते झाडाखाली ती मूर्ती होती, आता मात्र त्याला मंदिर आहे. पण नक्की किती वर्ष ही मूर्ती इथे आहे आणि कोणी असं का घडवली असावी याचं मात्र उत्तर अजूनही मिळालेलं नाही आहे.
पुण्याच्या जुन्या वस्तीची खुणा सांगणारी जी काही मंदिर आहेत कसब्यामध्ये, त्यात काळभैरवाची दोन मंदिर आहेत की जी जुनी आहेत, प्राचीन आहेत. त्यातलं जुना काळ भैरवनाथ हे आजही खूप पुणेकरांना माहिती नाही, अगदी पेठेतल्या लोकांना सुद्धा माहिती नाही. काळभैरव हे शंकराचं रूप आहे आणि त्याची पत्नी योगेश्वरी, पुण्याचं ग्रामदैवत जे आहे जोगेश्वरी, ती तीच आहे. काळभैरव योगेश्वरी हे कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत तुम्हाला जवळजवळ प्रत्येक गावामध्ये बघायला मिळतील. आणि देव रक्षण करतो, भैरोबा रक्षण करतो गावाचं, आणि अशी प्रत्येक गावामध्ये श्रद्धा आहे. त्यामुळे अनेक ग्राम अनेक गावांचं ग्रामदैवत हे सुद्धा तुम्हाला भैरोबा असल्याचं दिसून येईल. साधारणतः सगळीकडे काळभैरव आणि योगेश्वरी अशा दोन्ही मूर्ती असतात. अपवादात्मक ठिकाणी फक्त एका ठिकाणी काळभैरव असतो. काळभैरवाचं शंकराचार्यांनी स्तोत्र लिहिलेलं आहे आणि त्यात त्याला आदिदेव असं म्हणलेलं आहे. म्हणजे अर्थात ते शंकराचंच रूप आहे, कारण आदिदेव एकच असतो, अनेक काही आदिदेव नसतात. आणि त्यात त्याला नीलकंठम असं नीलकंठ असं पण म्हणलेलं आहे. नीलकंठम इप्सितार्थदायकम त्रिलोचनम, की तो तीन डोळे त्याला तो नीलकंठ आहे आणि कसा नीलकंठ आहे ते तुम्हाला पाहिजे तो देतो असं देणारा तो नीलकंठ आहे. जे शिवलीलामृत वाचतात त्यांना माहिती आहे की ज्या चार मुक्ती आहेत, जे सलोकता, स्वरूपता, समीपता आणि सायुज्य, त्यातली स्वरूपता ही जी मुक्ती आहे त्यामध्ये भक्त हा देवासमान होतो, ते देवाप्रमाणे त्याचं रूप होतं. आणि शिवलीलामृतात लिहिलंय की भक्त शिवा समान एक नीळकंठ वेगळा करून, ते जे भक्त आहेत तेव्हा ज्यांना मोक्ष होतो, तेव्हा त्यांना मुक्ती मिळते, तेव्हा ते शंकराप्रमाणे पंचवदन दशभुज होतात. फरक कुठं राहतो तर फक्त नीलकंठ हा देव असतो आणि भक्त मात्र नीलकंठ होत नाहीत. शंकराचार्यांनी इथे जे नीलकंठ मिप्सितार्थदायकम लिहिलेलं आहे त्यावरनं हा शंकराचंच मूळ रूप आहे. त्याची पुढची जी रूपं आहेत ते अष्टभैरव आहेत. असितांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाली, भीषण आणि संहार ही त्यांची नावं आहेत. काळभैरवाची अजून दोन रूपं आहेत, ती म्हणजे बटुक भैरव आणि स्वर्णाकर्षण भैरव. त्यांच्या उपासना या तांत्रिक बाबींकडे जाणाऱ्या आहेत. मुख्यतः काळभैरवाच्या उपासनेविषयी जास्त माहिती नाही, पण आजही अनेक घराण्यांचं ते कुलदैवत आहे. पेशव्यांच्या घराण्यातही जी कुलदैवत पूजली जात ते होतं. श्रीवर्धन हरिहरेश्वर इथे त्याची मोठी मंदिर आहेत आणि हरिहरेश्वरचं मंदिर अत्यंत प्रसिद्ध आहे. आणि आपल्याला माहिती आहे की भैरवाचं मूळ स्थान हे काशीला आहे. आता तिथे प्रचंड गर्दी असते, मी ऐकलंय काही लाख लोक तिथे जात असतात. त्या भैरोबाचं पुण्यातलं अगदी प्राचीन स्थान, किमान पंधराशे ते दोन हजार वर्ष जुनं, ते म्हणजे हे जुना काळ भैरवनाथ आहे. इथे काळ भैरव आणि योगेश्वरी यांच्या मूर्ती आहेत. चार हात आहेत दोघांनाही. हाता भैरोबाच्या हातात नाग आहे, वरच्या हातामध्ये त्रिशूळ आणि डमरू आहे. योगेश्वरीचा हात अभयहस्त आहे, तिच्या एका हातात घंटा आहे आणि त्रिशूळ आणि डमरू अशा दोन्ही आहेत. या मूर्ती साधारण साठ सत्तर वर्षापूर्वी बदलल्या आहेत. जुन्या मूर्ती खूप वेगळ्या होत्या. पुण्यामध्ये जी अगदी जुनी मंदिर आहेत त्यातलं हे स्थान आहे. किमान पंधराशे ते दोन हजार वर्ष असं जुनं स्थान आहे. माहिती नसल्यामुळे इथं कोणी नसतं, तर त्यामुळे ज्यांना उपासना करायची आहे आणि ईश्वरी शक्तीचा, ईश्वराचा अनुभव ज्यांना घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हे स्थान अतिशय उत्तम आहे. अत्यंत जागृत असं स्थान आहे. आपल्याकडे सगळीकडे अशी प्रथा आहे की पूर्वीच्या काळामध्ये नाग किंवा साप चावला असेल तर त्या काळात काही वॅक्सिन उपलब्ध नव्हती आणि त्यामुळे देवापुढे आणून ठेवत असत आणि विष उतरत असे, असे आपल्याला दाखले मिळतात. अगदी रामदास स्वामींनी कल्याण स्वामींना जेव्हा काही जनावर चावलं तेव्हा नवस केला होता की तू हे विष उतरू दे, तुला अकरा मण गूळ वाहीन म्हणून. आणि त्यानंतर त्यांनी तो वाहिला आणि त्याची भैरोबाची आरती पण केलेली आहे. इथल्या देवळामध्ये पण गूळ व्हायची प्रथा होती असं मी ऐकलेलं आहे. आता अर्थात आपल्याला वॅक्सिन उपलब्ध आहेत त्यामुळे तिथं जाणंच गरजेचं आहे. पण पूर्वीच्या काळामध्ये त्या उपलब्ध नव्हत्या, वैद्य नव्हत्या, प्रवासाची साधनं नव्हती, त्यामुळे लोक भार भैरोबावर टाकत असत आणि भैरोबा त्यांना नाराज करत नसे, अशी आजही अनेक गावात तुम्हाला गोष्टी ऐकायला मिळतील. तर आपल्या पुण्याचं हे अगदी जुनं स्थळ आहे, जुनं स्थान आहे. आता या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे आणि तुम्हालाही शक्य असेल तर तुम्ही हातभार लावला पाहिजे, कारण आपल्याच पुण्यातलं, कसबे पुण्यातलं हे अगदी जुनं स्थान आहे आणि आपली मंदिरं वैभवशाली झाली पाहिजेत, ही आपलीच जबाबदारी.